बाजारात मशरूमच्या मागणीला आला वेग. पावसाची हजेरी लागताच गोंदियाच्या बाजारपेठेत जंगली मशरूम विक्रीकरिता आले असून या जंगली मशरूमला बाजारात मोठ्या प्रमाणात मागणी आहे. सोबतच चांगला दर देखील मिळत असून एक हजार दोनशे रुपये किलोप्रमाणे याची विक्री केली जात असली तरी मशरूम खवय्ये मशरूम खरेदीकरिता बाजारात गर्दी करत आहेत. नैसर्गिक वनसंपदेने नटलेल्या गोंदिया जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात जंगले असून विजेच्या कडकडाटासह पावसाची हजेरी लागताच जंगल व्यापा जंगल व्यापात भागात नैसर्गिक पद्धतीने हे मशरूम स्वतः उगवत असून गावकरी सकाळी जंगलात जाऊन मशरूम खोदून आणतात आणि त्यांना स्वच्छ पाण्याने धुवून त्याची विक्री करतात. सध्या मशरूमचे उत्पादन येणे सुरू झाल्याने एक हजार दोनशे रुपये किलोचा दर देखील मिळत आहे. तर मशरूम ही आरोग्याला पोषक असल्याने डॉक्टर देखील पावसाळ्यात जंगली मशरूम खाण्याचा सल्ला देखील देतात.
फक्त श्रावण महिन्यातच मिळतात आणि भाजी पण एकदम टेस्टी वाटते. हा, नॉनव्हेजपेक्षा नॉनव्हेजपेक्षा चा छान लागतात. बाराशे हजार रुपये चालू आहे.
वगैरे राहते याचा खाण्याचा.
हां, चांगलं असते ना, जसं शरीराला पोषक असतात, प्रोटीन्स वगैरे असतात यांच्यामध्ये भरपूर.
हे बाराशे रुपये किलोना विकते. बाराशे रुपये किलो म्हणे एक किलोचा रेट आहे बाराशे रुपये. ह्या श्रावण महिन्यात दर एक महिना दीड महिन्यासाठी येते. ते मटन मटन जास्त त्याच्यापासून जास्त महाग राहते न. सर्व लोक चा चांगल्याप्रमाणे चावीना खातात येले ना. हा आयुर्वेदिक असते, सर्व जंगलातच भेटते हे असं आहे. डॉक्टरी सल्ला देते की ह्या पावसाळ्यात म मशरूम खाल्ल्यानं स्वास्थ्य चांगला राहतं जंगलात ना. सकाळी आम्ही सहा वाजता निघतो इकडे, तर जंगलात ते आदिवासी लोक आणून आम्हाला देतात. त्याच्यापासून आम्ही खरेदी करून येते. शंभर रुपये दोनशे रुपये जास्त आम्ही विकतो. हजार रुपये आणताना बाराशे रुपये विकतो.